सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. सर्वांनी या लाईव्हला कमेंट करत जा छान छान. तेरी. याच्यापेक्षा मोठा घेईल नंतर मी, सरस्वती.
मी पण ते घेईन.
याच्यापेक्षा मी मोठा घेईल.
मी पण घेईन. माझे पण बेडरूम मध्ये.
हाय हाय, नमस्ते सर्वांना, नमस्ते. हाय हाय, नमस्ते. धागा सारखा आहे सरस्वती हे बघ. का? का? मस्ताना. बाहेर असेल ना का चालेल? बाहेर गेल्यावर चालतं.
इथे चालेल.
चाललं? ओके, चालला तर बरं आहे.
तुझं तोंड पीठ लागत आहे.
हम्म?
तुझं तोंड पीठ लागत असं.
कशाला? हाय, नमस्ते. कोण आहेत? लाईक करत जा, कमेंट करत जा. जेवण झाले का?
हे कलरचा असं आहे ना.
काय टेंगी? हो, आता मी घरी काढीन.
कोणच्या?
हो.
कशाला?
निघल ते आता.
पण कशाला काढशील? काय काम तुला त्याचा? हम्म?
ते निघत आहे ना ते काढून.
हाय, नमस्ते सर्वांना. नमस्ते सर्वांनी. लाईक करत जा, कमेंट करत जा सर्वांनी.
अय्या, हे ते सेटिंग साप्ताहिक, वार्षिक आणि साप्ताहिक.
कमेंट करत जा. कमेंट नाही येत तुमची. कमेंट करत जा सर्वांनी, लाईक करत जा. काय असते सरस्वती? काय आहे?
काय ती ग? मुसी आहे ती.
<laughs> मुसी. सर्वांनी लाईक कमेंट करत जा. ऐक पायाला लागलं तर.
ओ हो, मैं भूल गया. विसरलो पप्पाला फोन करायला. काहीतरी मागवायचं होतं मला सरस्वती, विसरले मी. फोन करायला विसरली. हाय, नमस्ते नमस्ते. कमेंट करत जा, लाईक करत जा. काय करते?
पेपराचा पाहत होते.
कधी आहेत?
शनिवारी.
लाईक लाईक करत जा. पप्पा सांग ना, काय मी करते सुधारायला लावते बरं, बघू बरं. फोन लाव ना बरं. आले का आहेत टेस्ट घेऊन इथे आणले होते, घेऊन गेले का? आहे इथे, घेऊन गेले का तर माहिती नाही, विचारायला लागेल. तुम्हीच बघत होती, माहिती होती, तुम्हीच बघत होती. गाडीवर असेल, ठेवून दे. मला वाटलं आली का? नेटवर्क जाते, नेटवर्क नाही आहेत, चालत नाही.
काय झालं, काय नाही झालं? हो, संपले. नाही चालत, बंद पडते सारखी.
तिला जरासं.